ichalkaranji महानगरपालिकेच्या रणधुमाळीत आम्ही आलो आहोत थेट तुमच्या प्रभागात. रस्ता नाही झाला, कचऱ्याची दुरावस्था, पाणी हवंय, शहरात बदल हवा. नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेनंतर नागरिक विचारतील थेट प्रश्न आणि इच्छुक उमेदवार मांडतील आपलं व्हिजन. ichalkaranji बोले, ichalkaranji बोले. चला पाहूया कोण जिंकणार मतदारांचा विश्वास, कोण मांडणार खरा विकासाचा रोडमॅप. तुमच्यासाठी खास कार्यक्रम ichalkaranji बोले, फक्त My Maharashtraवर. सत्य आणि सडेतोड माध्यम.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकून हल्ला करणाऱ्या अभियोक्ता किशोर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज प्रांताधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली. प्रदेश सचिव महेंद्र कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात सहभागी आंदोलकांनी जोरदार निदर्शने करून परिसर दणाणून सोडला. निवेदनात म्हटले आहे की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयात हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची गंभीर घटना घडली असून या घटनेबाबत त्वरित आणि कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. संघटनेने अभियोक्ता किशोर यांच्यावर आणि संबंधितांचे तपास करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. संघटनेचे प्रतिनिधी म्हणाले की न्यायसंस्थेवर आणि संविधानावर हा थेट आघात असून अशा प्रकारच्या प्रवृत्तीला कानठी घालणे गरजेचे आहे. त्यांनी इशारा दिला की मागण्या पूर्ण न झाल्यास राज्यस्तरावर उग्र आंदोलन करण्यात येईल आणि शासन दरबार राहील. ही मागणी आणि आंदोलन प्रांताधिकारी कार्यालयावर नोंदवली गेली असून प्रशासनाकडून पुढील प्रतिक्रिया येण्याची अपेक्षा आहे. आंदोलनात राहुल जावळे, करण जावळे, शशिकांत लाखे, रवी देवडे, भारत लाखे, महेश जावळे, सनी जावळे, आकाश जावळे, रोहित लाखे, चंद्रकांत कांबळे, अमर थोरात, सतीश कापुरे, अरुण जावळे, विशाल कांबळे, प्रशांत जावळे, विजय लाखे आदींनी सहभाग नोंदवला.
या ठिकाणी आज देशाची परिस्थिती बघितली तर खऱ्या अर्थानं जो न्यायासाठी लढतो त्याला जेल होते आणि जो या देशाच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेवरती बुटाने हल्ला करतो त्याला मात्र बेल होते. या यंत्रणेच्या विरोधामध्ये आणि ह्या राकेश किशोरला देशद्रोही अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा यासाठी चंद्रकांत हांडोरे साहेबांच्या भीमशक्ती जी सामाजिक संघटना आहे त्या माध्यमाद्वारे आम्ही या प्रशांत या ठिकाणी राकेश किशोर जे आहेत यांचा आम्ही तीव्र या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांना देशद्रोह अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही सरकारला विनंती करतो.